कोळी असतील, कुणबी असतील, बौद्ध असतील, मुस्लिम असतील, जैन असतील, ख्रिश्चन असतील, पारसी असतील, लिंगायत असतील, म्हणजे या सोसायटीच्या अंतर्गत प्रत्येक सभासद जर आज चांगलं जीवन जगत असेल, एक सन्मानपूर्वक जीवन जगत असेल, तर त्याचं सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. आणि म्हणून या ठिकाणी आपण जे लोक बसलेले आहात, दिवसभरामध्ये मिरवणुकीचा कार्यक्रम झाला, चांगला उत्साहाच्या वातावरणामध्ये आता गुणगौरवाचा देखील कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये केवळ लोक जय जयकार करतायत. वस्तुस्थिती बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाला आज मोडीत काढलं जाते, संविधान संपवलं जाते, देशाची लोकशाही धोक्यात आहे, तुमचा मताचा अधिकार धोक्यात आहे. आणि आम्ही फक्त बाबासाहेब आंबेडकरांना काय करतोय, जय जयकारामध्ये आम्ही व्यस्त आहोत. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली का सर्व लोक आपण एकत्रित येतो आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जय जयकार करतो. शिवाजी महाराजांची जयंती आली, शिवाजी महाराजांच्या नावाचा जय जयकार करतो. महात्मा ज्योतिराव फुल्यांची जयंती आली, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा जय जयकार करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, महापुरुषांच्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा त्या महापुरुषांचं काम तुम्ही आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे, तर त्यांच्या विचारांना खरी आदरांजली ठरेल, तर त्यांचा विचार करत पुढे जातील. मित्रांनो, एखाद्या ठिकाणी पैसा काढला, वर्गणी काढली, गोळा केलेला पैसा डीजेवरती, डॉल्बीवरती, रॅलीवरती, एखाद्या उत्सवावरती खर्च करणं हा महापुरुषांचा उद्देश नाहीये. आज एखाद्या घरातली स्त्री आज IAS आहे, IPS आहे, ISI आहे, दंडाधिकारी आहे, विस्ताराधिकारी आहे, या कॉम्प्लेक्स मधला प्रत्येक शिकलेला वर्ग हा शिक्षित का बनू शकला, तर आमच्या महापुरुषांनी घेतलेल्या पराकाष्ठाच्या मेहनतीमुळे. आणि म्हणून तुम्हा आम्हाला जो विषय या ठिकाणी मला दिलेला आहे की आमच्या सामाजिक मूल्याची स्थापना करणारे महापुरुष हे कोणत्या वैचारिक चळवळीमध्ये होते आणि आम्ही आज कोणती जबाबदारी सांभाळत आहोत. माझ्या माता भगिनीनो, माझ्या बांधवानो, फार एक मुद्दा या ठिकाणी मी विशेष करण्याचा प्रयत्न करेन. मी ज्या जातीचा मुलगा आहे त्या जातीमध्ये 8 वर्षापूर्वी माझ्यासमोर बाबासाहेबांचं नाव जरी घेतलं तरी आमच्या तळपायातली मस्तकामध्ये आग जात होती. एवढा द्वेष माझ्या आगरी समाजामध्ये पेरलेला आहे. म्हणजे आगऱ्याच्या कुटुंबामध्ये बाबासाहेबांचं नाव घेतलं तर त्यांची तळपायातली मस्तकात आग जाते. पण त्याच बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वावरती आज याच आगरी जातीचा पोरगा जर भाषण करतोय, त्याचं श्रेय आपल्यासारख्या चळवळीला द्यावं लागेल का? तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वांमुळे आपल्यासारख्या जयंतीच्या कार्यक्रमातून आम्हाला बाबासाहेब कळालेत. कारण द्वेष कुणाचा करायचा?
बाबासाहेब आंबेडकरांचा घरामध्ये फोटो का नाही आहे बौद्धोत्तर समाजामध्ये? कारण आतापर्यंत जेवढे वक्ते आले त्या वक्त्याने आम्हाला साहेब काय सांगितलं? बाबासाहेब आंबेडकर दलितांचे कैवारी, बाबासाहेब आंबेडकर दलितांचे उद्धारक. मग या कॉम्प्लेक्स मधला आगरी विचार काय करतो? अरे ते तर दलितांचे होते, ते तर कष्टकऱ्यांचे होते, मग आम्ही थोडी ना दलित आहोत. त्यामुळे इथून पुढे घोषणा बदला, बाबासाहेब आंबेडकर दलितांचे कैवारी होते, पण केवळ दलितांचे नाही तर भारतात जन्माला आलेल्या प्रत्येक नागरिकाचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य तुम्ही जातीत सीमित करताय, तुम्ही त्यांना जातीत बंदिस्त करताय. शिवाजी महाराजांचं नाव घेतलं मराठ्यांनी पुढे यावं, तुकाराम महाराजांचं नाव घेतलं कुणब्यांनी पुढे यावं, महात्मा ज्योतिराव फुल्यांचं नाव घेतलं मालांनी पुढे यावं, शाहू महाराजांचं नाव घेतलं तर केवळ मराठ्यांनी पुढे यावं, आणि बाबासाहेबांचं नाव घेतलं की महार आणि बौद्धांनी पुढे यावं. अरे ज्या महापुरुषाने जाती गांडण्यासाठी काम केलं आम्ही त्यांना जातीतच वाटले. त्यामुळे प्रत्येकाला विनंती कोणती आहे? कळू द्या आम्हाला बाबासाहेब. आमचा 2500 वर्षाचा इतिहास आमच्या ओबीसीना माहिती पडू दिला नाही. ह्या ब्राह्मणी व्यवस्थेनं आमच्यावरती काय मारला तर मनुस्मृतीसारखा धर्मग्रंथ मारला. आमच्या माती असे धर्मग्रंथ मारले ज्या धर्मग्रंथाने इथल्या स्त्रियांना हक्काधिकार वंचित केले, ज्या धर्मग्रंथाने इथल्या पुरोहितांनी इथल्या शूद्रांना फक्त सेवा करण्याचा अधिकार दिला, ज्या धर्मग्रंथाने आम्हाला शिक्षण नाकारलं, ज्या धर्मग्रंथाने आमच्यावरती अन्याय अत्याचार केला, राजा संपत्ती बनण्याचा अधिकार बहाल करून दिला ना आम्हाला. त्यांचे धर्मग्रंथ आम्हाला काय शिकवतात तर शूद्राचा जन्म पायातून झाला. दादांना एक विनंती करतो, आम्हाला जो खोटा इतिहास शिकवलाय ना तो खोटा इतिहास यासाठी शिकवला की आम्हाला भीमा कोरेगाव कधी कळताच कामा नये, कारण त्याचे वंशज आम्ही आहोत ज्याने 1818ला भीमा कोरेगाव केलं आणि आमच्या पाठीतला आणि गळ्यातला घाडगं कायमस्वरूपी काढल्याचे आम्ही वंशज आहोत. पण आम्हाला कळून दिलं नाही. आग्र्याच्या पोराला विचारलं बाबासाहेबांचा आपला संबंध आहे का, तर आग्र्याचा पोरगा काय म्हणतो, दूर दूरपर्यंत संबंध नाही, दूर दूरपर्यंत संबंध नाही. एखाद्या कुणब्याच्या पोराला विचारलं बाबासाहेबांचा आणि कुणब्याचा संबंध आहे का, तो म्हणतो दूर दूरपर्यंत संबंध नाही. मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतोय दादानो, माझी आई मला नेहमी सांगते, रोशन घरच्या भाकऱ्या खातोस आणि समाजाच्या मारक्या करतोस. तर आईला एकच उत्तर आमच्या असतं आणि तुमच्या सहित सर्वांचं उत्तर हेच असू शकतं, काय? अरे आई, जन्म देणारी जरी तू आई असली, जन्म देणारा तरी बाप असला तरी जगण्याचा अधिकार देणारे एकच बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आम्हाला जन्माला तुम्ही घातलं पण आम्हाला जगण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. जन्माला तुम्ही घातलं, शेतीमध्ये धान्य पिकवण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. अरे जन्माला तुम्ही घातलं, चांगल्या घरात राहण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. जन्माला तुम्ही घातलं, चांगल्या गाडीत फिरण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. जन्माला तुम्ही घातलं पण चांगल्या कपड्यामध्ये सन्मानपूर्वक फिरण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. आमचे लोक करता म्हणतायत जयंती आली चला एकत्र येऊया, थोडे बहुत पैसे काढून उपकार नाही करत.
आम्ही उपकार नाही करत आहोत. अरे बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःची 4 मुलं या मातीला गाडली. कशासाठी? तुम्हाला चांगलं राहता यावं, तुम्हाला सन्मान मिळावा, तुमच्यासोबत अस्पृश्यतेचा व्यवहार होतोय ना, तो कलेक्टर झाला पाहिजे. आज आमचा कलेक्टर झाला आणि यांच्या अधिकारी त्या कलेक्टरच्या हाताखाली काम करतात. ती पुण्याई बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आमची पोरं विसरले. आमची पोरं विचार काय करतात साहेब की बाबासाहेबांचा आमचा संबंध काय? आज तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, आगरी समाजाचे कल्याण तालुक्यातले आपटी गावचे क्लास 1 अधिकारी रवींद्र सिसवे, हे डॉक्टर रवींद्र सिसवे आज बाबासाहेबांच्या संविधानामुळे एक आग्र्याचा पोरगा मुंबई जिल्ह्यात आयुक्त झाला. ह्याची पुण्याई सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांची आहे. हे आम्ही विसरतो कामा नाही, कारण आम्हाला खरा इतिहास कधी शिकूनच दिला नाही, ना शिकवला यांनी. आम्हाला काय शिकवला? ब भटजीचा, ग गणपतीचा, पण आम्हाला कधी ब भाकरीचा शिकवला नाही, ज्ञानाचा शिकवला नाही. आणि म्हणून माझ्या बौद्ध बांधवांनो, या देशात दोनच लोक क्रांती करू शकतात. एक माझा बौद्ध बांधव जर ओबीसीला सोबत घेतलं तर 100% सत्तेत पण येऊ शकतो. पण दुर्दैव काय, आम्हाला आमची ओळख नाही, आम्हाला तर आमची ओळख नाहीये. कारण 10ची वेळ आहे, 10ला आचारसंहितेचा काल लागू होतो, माझ्या भाषणावरती बंदी येईल, त्यामुळे थोडा स्पीडली बोलतोय. मागे बसलेले लोक जशी गांभीर्याने ऐकतायत, उभं राहिलेल्या लोकांना पण विनंती आहे का आपण गांभीर्याने ऐका. आपला इतिहास काय? महात्मा ज्योतिराव फुलेंनी उगाच शाळा सुरू नाही केल्या. अरे एखाद्या पोरीला शाळेच्या बाहेर बसवायचं, एखाद्या पोराला शाळेच्या बाहेर बसवायचं, दूरचं कशाला? ज्या महामानवाची आज जयंती आहे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वर्गामध्ये प्रवेश केला तर यांचीच पोरं उभी राहायची आणि म्हणायचे त्या बाबासाहेबांना त्या फलाला हात लावू देऊ नका, का? त्या ब्लॅकबोर्डच्या मागे आमचे डबे आहेत, ज्या अर्थी फलाला हात लावला त्या अर्थी तो फला बाटल आणि डबे बाटले तर आम्हाला उपाशी राहावं लागेल. अशा म्हणणाऱ्या आज लोकांना लाज वाटते का? ज्यांना वर्गाच्या बाहेर बसवलं त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्याच मुलाबाळांचं उद्याचं भवितव्य लिहिलं. म्हणजे विद्यार्थी बुद्धिमत्तेतून ठरतो, जातीतून ठरत नाही. तो महार आहे, तो चांभार आहे, तो कुणबी आहे, तो मातंग आहे, तो सुतार आहे, यातून विद्यार्थी ठरत नाही. बुद्धिमत्ता काय आहे? आम्हाला अधिकार नव्हते का? आज या कॉम्प्लेक्समध्ये तुम्ही चांगले राहता. कोणी शिक्षक असतील, मला ज्यांनी फोन केला ते शिक्षक आहेत गुरु, त्यांनी फोन केला मला की या ठिकाणी कॉम्प्लेक्समध्ये कार्यक्रम आहे साहेब, तुम्ही याल का? त्यांना म्हटलं तारखा आमच्या बुक आहे, येता येणार नाही. त्यांनी काय म्हटलं की आमचे कुणबी समाज उन्नती संघाचे कार्यकर्ते आहेत संदीप भोईर, त्यांनी विनंती केली बरं तुम्ही लेट झाला तरी चालेल पण या. पण एक विनंती करतो ताईनो, मी रायगड जिल्ह्यात आलो, अलिबाग तालुक्यात. त्याच अलिबाग तालुक्यामध्ये आणि त्याच रायगड जिल्ह्यामध्ये एका कालामध्ये आग्र्याने आणि बौद्धाने हातात हात घातला आणि बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली खोती विरोधी लढा उभा केला होता. पण आज आमच्या समाजाला हे माहित नाहीये.
मग जबाबदारी कुणाची आहे? जयंती का करायची? त्याचं कारण जयंती यासाठी नाही की नाचण्यासाठी, गाण्यासाठी, डीजेवर, डॉल्बीवरती जय जयकारासाठी नाही, तर जयंती कशासाठी? आमच्या महापुरुषांनी कोणतं काम केलं, पहिला नंबर. दुसरा, आमच्या महापुरुषांनी कोणती चळवळ उभी केली. तिसरी, आमच्या महापुरुषांनी कोणी विरोध केला. चौथं, आमच्या महापुरुषांचा कोणी छळ केला. आणि पाचवं, आमच्या महापुरुषांची कोणी हत्या केली. आम्ही ती समीक्षा केली पाहिजे. जागृत तो असतो between the line and the behind the line. जे लिहिलेलं वाचता येतं तो बुद्धिजीवी नाही, तो शिकलेला आहे. पण जे लिहिलेलं नाही ते ज्याला वाचता येतं तो खरा बुद्धिजीवी आहे. ते आम्ही वाचलं पाहिजे हो. आम्ही काय वाचतो? तलवार भवानीने दिली. मग शिवाजी महाराज कशाला पाहिजे होते? रोशनने पण चालवली असती. तलवार भवानीने नाही दिली. आम्हाला खोटा इतिहास तुम्ही शिकवला. आज 350 वर्षांनी शिवाजी महाराज जाऊन आम्हाला काय शिकवलं? शिवाजी महाराज लढाईत काय यशस्वी झाले? कारण तलवार भवानीने दिली. आणि जर तलवारच भवानी देत असती मग शिवाजी महाराजची गरज काय होती? मी ज्या रायगड कुटुंबातून येतो, रायगडच्या मातीतून येतो, त्या रायगडमध्ये महाड तालुका आहे, महाड तालुक्यामध्ये गोवळेवाडी आहे. तिथल्या गोवळे कुटुंबानं राजमाता जिजाऊंना तलवार अनेक होणास विकत दिली होती आणि त्या तलवारीचं नाव भवानी होतं. पण ह्यांनी काय शिकवलं आम्हाला? तलवारच भवानीने दिली होती. म्हणजे शिवाजी महाराजचे कार्यकर्तृत्व शून्य करायचं. आता 22 जानेवारीला आम्हाला काय शिकवलं? बुद्ध हा कुणाचा अवतार आहे? ज्याचा आहे त्याचा भला असो. पण गौतम बुद्ध ज्यांचे सुपुत्र आहेत, तो राजा शुद्धोधन, शुद्धोधनाच्या पोटी म्हणजे महामायाच्या पोटी ज्यांना जन्म घेतलाय. मला अधिकार काय माहितीये का बोलण्याचा? बुद्धांवर मला बोलण्याचा अधिकार काय आहे? कारण एक आहे की ज्या महामाया कोळी या गणाची होती त्या गणाचा मी आहे, आणि सिद्धार्थ गौतम ज्या शाक्य गणाचे होते त्या गणाचे तुम्ही आहात. म्हणजे मी तुमचा मामा आणि तुम्ही माझे भाचे आहात, लक्षात ठेवा. हा आमचा संबंध आहे, पण आमच्या पोराला शिकून दिला नाही. इथल्या बौद्धाचा आणि आग्र्याचा संबंध आहे, मामाचा आणि भाच्याचा संबंध आहे. कारण आम्हाला काय शिकवलं? गौतम बुद्ध म्हणजे एका जातीचे नाही दादा नऊ. बाबासाहेबांचा आणि रोशन पाटलांचा जर संबंध काय असेल ना, तर तो संबंध कोणता आहे? आजही आमच्या घरामध्ये ताई दिवाळी साजरी केली जाते. दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी बहीण भावाला ओवाळते आणि बहीण भावाला ओवाळताना काय म्हणते? दिन दिन दिवाळी, गाई म्हशी वाली, गाई म्हशी कुणाच्या, गाई म्हशी मामाच्या, इडा पिडा टळू दे. आणि बळीचं राज्य बुद्ध जन्माच्या 70 पिढ्या अगोदर या देशामध्ये बळीचं राज्य होतं. आणि त्या बळीच्या काळात कुणी महार नाही, कुणी मातंग नाही, कुणी चर्मकार नाही, कुणी आगरी नाही, कुणी कोळी नाही, कुणी कुणबी नाही आहे. तुम्ही आम्ही सर्व एकच होतो, एका आईची लेकरं होतो.
म्हणजे ईसापूर्व 15व्या शतकाच्या अगोदर तुमचं आणि आमचं गोत्र, तुमचं आणि आमचं कुळ, तुमचं आणि आमचं पंथ, तुमचा आणि आमचा वंश एकच होता, तो म्हणजे कणबी. कणब्यातून रंदा मारला, तो व्यवसायाने सुतार झाला, तोही मूळचा कणबीच. कणब्यातून सोन्यावर फुंकर मारली, तो व्यवसायाने सोनार झाला. या कॉम्प्लेक्समध्ये तो सोनार असेल, पण तो पण मूळचा कणबी आहे. ज्यांनी मडकी घडवली तो मूळचा कोण आहे? कणबी, पण व्यवसायाने कुंभार झाला. आणि आम्ही मिठाचे आगर करणारे बाले, आम्ही झालो आगरी, आम्ही पण मूळचे कणबी आहोत. म्हणजे सिद्ध झालं की बाबासाहेब आंबेडकर आणि Roshan Patil जातीने वेगळे आहेत, पण वंशाने आणि कुलाने एकच आहेत. आमचा वंश आणि कुल एक आहे, हे वाचलं पाहिजे आपण. तर बाबासाहेब सोडले तर शाहू महाराज कुठल्या कुलात जन्माला आले, संभाजी महाराज कुठल्या कुलात जन्माला आले, शिवाजी महाराज कुठल्या कुलात जन्माला आले, तुकोबाराय कुठल्या कुलात जन्माला आले, गौतम बुद्धांचं कुळ कोणतं आहे? तर एकच ठरतं. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबरला 1956ला ज्या भूमीत धम्म परिवर्तन केलं ती भूमी सुद्धा नागांची भूमी आहे आणि माझ्या देवाऱ्यामध्ये नागाला पूजलं जातं. म्हणजे तुम्ही आम्ही एकाच वंशाचे आहोत, तुमचा आणि आमचा एकच वंश आहे, तो म्हणजे नागवंश. आणि म्हणून इथून पुढे एकावर अन्याय झाला तर आम्ही काय म्हणायचं? नाही तर बऱ्याच महिला काय बोलतील, पोऱ्या बोलतोय चांगला पण आपलाच आहे का? जातीवर जाता का नाही तुम्ही? जाता का नाही? तुम्ही काय म्हणताल, पोरगा बोलतोय चांगला पण आपलाच आहे का? आता काय म्हणायचं, या भारतातला प्रत्येक जातीचा माणूस आपला आहे. का आपला आहे? We the people of India. आम्ही भारताचे लोक. इथे आगरी नाही, माळी नाही, सुतार नाही, लोहार नाही, कुंभार नाही, इथे मुसलमान नाही, जैन नाही, ख्रिश्चन नाही, पारसी नाही, इथे लिंगायत नाही, इथे शिवधर्मीय नाही ना हिंदू. सर्व लोक एकाच आईची लेकरं आहेत. आपण शेतकरी आहोत. जर आम्ही शेतकरी होतो तर आम्हाला जाती जातीत कुणी विभाजित केलं? प्रश्न आहे ना. तुम्ही लोक काय म्हणता, कडू बोलू नका, पण कॅन्सरचा आजारावरचा रोगाचं जर रोग दूर करायचा असेल तर कडू पाजावंच लागतं. दादांनो, जयंतीचा कार्यक्रम म्हणजे गोड बोलण्याचा कार्यक्रम नाही. जयंतीचा कार्यक्रम म्हणजे गोड बोलण्याचा कार्यक्रम नाही. याच बदलापूर तालुक्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी शिवचरित्रावरती जेव्हा शताब्दी पूर्ण झाली, बाबासाहेब आंबेडकरांनी समारोप सत्र याच बदलापूरमध्ये सांगितलं. आणि काय सांगितलं बाबासाहेबांनी? शत्रू आणि मित्र ओळखण्याची गफलत करू नका. आणि आम्ही ती केली आहे. बदलापूर हे ऐतिहासिक ठिकाण आहे. याच मूळ गावामध्ये बाबासाहेबांनी भाषण केलं. याच बदलापूरला वारसा आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधामध्ये बाबासाहेबांनी ग्रंथ लिहिलं. बाबासाहेबांचं फक्त एक पुस्तक सोडलं, कोणतं? अस्पृश्य मूळचे कोण? तर बाकीची सर्व पुस्तकं ही ओबीसी समाजाला जागृत करण्यासाठी बाबासाहेबांनी लिहिलेली आहेत.
15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र होतोय, 14 ऑगस्ट 1947ला पाकिस्तान स्वतंत्र होतोय, पश्चिम बंगालची विभागणी होते आणि बाबासाहेब ग्रंथ लिहितात. ग्रंथाचं नाव काय? We are the Shudra. शूद्रापूर्वी कोण होते? बाबासाहेब सांगतात, अरे आगऱ्यानो, कोळ्यानो, माळ्यानो, तुम्ही राजे होतात. बाबासाहेबांनी ग्रंथ लिहून ओबीसीना सांगितलं, अरे दादांनो, तुम्ही राजे होतात, तुम्हाला आर्यवंशी लोकांनी गुलाम केलं, लाचार केलं, शूद्र केलं, राक्षस केलं, दानव केलं, दस्यू केलं, दास केलं. म्हणजे तुम्हाला गुलाम करणं हे बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तक लिहून सांगितलं. आमची कपाट कशासाठी आहेत? पाहुण्यांना पुस्तकं दाखवण्यासाठी. म्हणजे एखादा पाहुणा आला नाही, आमची ही पाहिली लायब्ररी, आणि एखादा विचारला प्रश्न, साहेब हा कोणत्या पुस्तकात आहे, तर काय म्हणतो, तेवढाच वाचायचं राहिले. अरे पुस्तकं वाचायसाठी असतात. माझा सर्वांना एक प्रश्न आहे, संविधान कुणी वाचलंय का? हात वरती करा, संविधान वाचलंय का? आणि संविधान वाचवण्याची गोष्ट करा. ज्यांच्या बापानं संविधान लिहिलं, म्हणजे आमच्या बापानं संविधान लिहिलं, लेकरांनीच नाही वाचलं, वाचवणार कुठं? आणि ज्यांनी ते तोडायला घेतलं त्यांनी वाचून वाचून घुलून पिले आणि मग त्यांना कळालं, अरे इथला बौद्ध IAS झाला कशामुळे? 16(4) कलमामुळे छाटा. इथला बौद्ध IIT, IIM, AIIMS, biotechnology, genetic, software पोचतोय कशामुळे? कलम 21 क मुळे छाटा. त्यांनी वाचलं. आणि आम्ही काय करतो? विजय असो, विजय असो. बरं, दुसरा प्रश्न, संविधान पाहिलं का? वाचलं तर नाही, पाहिलं तरी का? अरे वाचलं पण नाही, पाहिलं पण नाही. ते येतील, ते तोडतील, ते मोडतील आणि आपले नेते कल्याणमध्ये येऊन भाषण काय करतील? जर संविधानाला हात लावला तर का? हात लावला तर हात हात. अरे 72 बदल केले, किती हात लावून गेले, किती हात लावून गेले. म्हणून वामनदादा करड म्हणायचे, बाबासाहेबांना जिवंतपणे रडवले हो आपण. बदलापूरचे लोक, रायगडचे लोक, भंडाऱ्याचे लोक, नागपूरचे लोक, आपण जिवंतपणे बाबासाहेबांना रडवले, जिवंतपणे डोळ्यात अश्रू बाबासाहेबांचे आणले. बाबासाहेब रडत म्हणतात, अरे मैंने जिनको आगे पढ़ने लिखने का मौका दिया, आखिर उन्हीं पढ़े लिखे लोगों ने मुझे धोखा दिया. धोकेबाज म्हटलं बाबासाहेबांनी आपल्याला. का धोकेबाज म्हटलं? कारण ज्या 19 लोकांना बाबासाहेबांनी परदेशात पाठवलं त्या 19 मधून एक रत्नाकर गायकवाड सचिव झाले महाराष्ट्राचे, आणि त्या रत्नाकर गायकवाडचे वडील त्या 19 लोकांमध्ये होते. त्यांनी गद्दारी बाबासाहेबांसोबत केलीच, पण रत्नाकर गायकवाड जेव्हा सचिव भाजपच्या काळात झाले त्यांनी बाबासाहेबांची प्रेसच पाडून टाकली. गद्दारीचं रक्त गद्दारीचंच काम करतं.
आमच्यात बोलण्याची दानत काय माहितीये का? आम्ही हिंमत का करतो माहितीये का? कारण आम्ही सत्याला बोलायला घाबरत नाहीत. का? कारण आमचे महापुरुष जिवंतपणी घाबरले नाहीत, भिडले नाहीत, रडले नाहीत, म्हणून ते मेल्यानंतर आमच्या जिवंत आहेत. लक्षात ठेवा, आम्ही जिवंतपणी घाबरतो, रडतो, भीतो, मरण्याची गरजच नाही. अरे मेल्यानंतर.